महाराष्ट्र Congress चे प्रदेशाध्यक्ष HarshvardhanSapkal यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर टिपू सुलतानची तुलना केल्यामुळं राज्यभरात संतापाची लाट उसळली. भारतीय जनता पक्षाकडून आणि भारतीय जनता युवा मोर्चाकडून राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येते. mumbai च्या दादर स्टेशन बाहेर भारतीय जनता युवा मोर्चाकडून आंदोलनाचं आयोजन करण्यात आले.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श आहे. HarshvardhanSapkal यांना त्यांच्या स्वतःचा डी एन ए चेक करण्याची गरज आहे. जर त्यांना वाटतो की जे तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची आणि टिप्या सुलतानची त्यांनी केली, तर त्यांना भारत सोडून पाकिस्तानला जायची गरज आहे, असं आमचं मानणं आहे. युवा मोर्चा mumbai च्या माध्यमातून आम्ही छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांच्या सन्मानात आज दादर पश्चिम स्टेशनच्या बाहेर युवा युवक कार्यकर्त्यां आमचा निवेदन आहे आणि आमचं आव्हान आहे की HarshvardhanSapkal यांनी महाराष्ट्राच्या जनताशी आणि भारताच्या जनताशी माफी मागायची ही आमची आव्हान आणि मागणी आहे. जर आम्हाला HarshvardhanSapkal समोर दिसले तर त्यांना आम्ही युवक चप्पलने जोडे घेऊन मारू अशी आमच्या मध्ये आक्रोश आहे. ते फक्त खोटा नरेटिव्ह पसरण्याचं काम करतोय. जे स्टेटमेंट त्यांनी दिलंय ते चुकीचं आहे, निंदनीय आहे आणि आम्ही युवकांनी आता त्यांचा विरोध इकडे करणार आणि जे आम्हाला ते दिसले रस्त्यावर तर आम्हाला आम्ही त्यांना जोडे पण मारणार. त्यांची पार्टी Congress पार्टी आज महाराष्ट्रामध्ये व्हेंटिलेटरवर आहे आणि हे जे स्टेटमेंट त्यांनी केलं आहे हे फक्त पार्टीचा कमबॅक असू असं हे काय कारणाने केलं आहे. आम्ही स्वतः युवक आणि युवा मोर्चाचे केडर म्हणून मालाडमध्ये अस्लम शेख यांनी TipuSultan नावाचा एक गार्डन काढला होता. आम्हीच तिकडे जाऊन स्वतः ते बोर्ड काढून तिकडे पटकला होता जमिनावर खाली. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की टिपू सुलतानचं नाव आम्ही mumbai आणि महाराष्ट्रामध्ये भारतात कुठे पण लावून देणार नाही.
आपल्यासोबत एक महाराज आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नक्की कशासाठी आंदोलन केलं जात होतं, काय आहे त्यांच्या मागण्या.
हे आंदोलन आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना आज ज्या प्रकारे Congress चा दलाल सतपालने केलेला आहे त्या विरोधात आम्ही आज रस्त्यावर आहेत आणि लोकांना सांगू इच्छितो की येणारी पिढी ही आता Congress ची दलाल होणार नाही आणि जे आमचे हिंदू लोकांना आज सत्तर वर्षामध्ये जर एक लोभावनी स्वप्न देऊन Congress पार्टीने जे गांधी परिवाराने केलेलं होता ते आता पूर्णपणे मोदी साहेबांनी साफ केलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टी हा एक हिंदुत्वाची पार्टी आहे आणि भारतीय भारतीय जनता पार्टी हे आपल्या हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करणारी पार्टी आहे. म्हणून आमच्या आराध्य देवताची तुलना जर सतपालनी केली असेल तर त्याला त्या डी एन ए टेस्ट करायला लागणार, ही आमची मागणी आहे.
मालेगाव महानगरपालिकेत सुद्धा उपमहापौरांनी त्यांच्या दालनात टीपू सुलतानचा फोटो लावला होता, त्याच्यावर काय सांगाल?
त्याच्यावर एवढंच माझं सांगणार आहे की आपले जे लोक हे मराठी मराठी हे हिंदू हिंदूच्या मध्ये भांडण लावून कामं करतात ते बघून घ्या. मालेगाव ही झाकी आहे, हे पूर्ण महाराष्ट्र पूर्ण mumbai मध्ये ते होणारी बाकी आहेत. ह्यांचं लक्ष ते आहेत ना तुम्हाला दिसतं, पण हिंदू लोकांनी लक्षात घ्यावा की येणारी पिढी ही आपल्याला आपल्या हिंदुत्व एक व्हायची आहे. हे आपल्या हिंदूमध्ये मराठी भैया म्हणून लावणारे लोक आज घरी बसलेले आहेत आणि TipuSultan मालेगावमध्ये जर ह्यांचा महापौर आला तर टीपू सुलतानचा फोटो तिकडे लावला आणि येणारी पिढी हे mumbai मध्ये दिसणार आहे, ते लक्षात घ्यावं.
आपल्यासोबत भाजपा युवा मोर्चाचे काही आंदोलक सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून नक्की जाणून घेऊयात हे कशासाठी केलं जात होतं आंदोलन. काय सांगाल, काय कशासाठी आंदोलन केलं जातंय, काय मागणी आहे?
टीपू सुलतानचा जो अ, हर्षवर्धन सकपाळने छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा त्याने तुलना केलं, त्यांना समकक्ष म्हणण्याचं त्याने जो पाप केलाय त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे.
मालेगाव महानगरपालिकेत देखील उपमहापौरांच्या दालनामध्ये टीपू सुलतानचा फोटो लावण्यात आला होता आणि काही संघटनांच्या आंदोलनामुळे तो, तो फोटो आता काढण्यात आलाय, त्याच्यावर काय सांगाल?
TipuSultan कोण आहे, त्याचा इतिहास काय आहे, तो कुठून आलेला, त्याचे पणजोबा अरबस्तानवरून इथे दक्षिण भारतात येऊन वसले. तो तिकडे येऊन हिंदू राजाच्या ह्याच्यामध्ये नायक त्याचा बाप होता. त्याच्यानंतर हळूहळू त्याने त्या राजाच्या पाठीत खंजीर खुपसून त्याने राज्य मिळवला आणि नंतर तो टिप्या जाऊन तिथे सुलतान लावला, नाव लावला. त्याच्यानंतर मग त्याचा अँग्लो आणि इंग्रजांच्या विरोधात जो एक युद्ध झाला त्यामध्ये तो म्हणजे नाईन्टी सेव्हन्टीन नाईन्टी नाईनला तो त्याचा मृत्यू झाला. म्हणजे त्या टीपू सुलतानचा एवढा बेकार इतिहास आहे की त्याने हिंदूंचा तीन की चार लाख हिंदूंचा तिथे कत्लेआम केलं. ते महिलांना, लहान मुलांना त्यांनी सोडलं नाही. अशा नराधम टीपू सुलतानचं पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही तुलना करता म्हणजे एवढी तुमची मजल वाढली आहे की Congress चे प्रदेशाध्यक्ष शिवाजी महाराज या महाराष्ट्रात असून पण आणि आपण शांत राहतो शंड म्हणून कशाला?
भविष्यात काय मागणी असणार आहे? त्यांनी माफी मागितल्याबरोबरच काय
माफी, ह्या चुकाला माफी नाहीये. त्यांना आम्ही मारल्याशिवाय शांत बसणार नाही एवढा आम्ही नक्की सांगतो.
अनेक आंदोलक संतप्त झालेत आणि हर्षवर्धन सपकाळांचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही अशी आंदोलकांकडून मागणी केली जाते.
त्यांनी TipuSultan हा जो नराधम होता, ज्याने हजारो हिंदू मंदिरं पाडली, ज्याने हजारो महिलांवरती, हिंदू महिलांवरती अत्याचार केले आणि लाखो हिंदूंचा नरसंहार केला, अशा त्या टिपू सुलतानची तुलना कोणाबरोबर केली तर आपल्या स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी त्यांनी तुलना केली. त्या तुलनेचा निषेध करण्यासाठी आजचा जो आंदोलन यशस्वीपणे आपण पार पडला.
कॅमेरामॅन सिद्धेश कांबळीसोबत चारुदत्त टिळेकर, mumbai तरुण भारत.